Umbartha Pujan Rangoli. उंबरठ्याचे पूजन हे आपल्या हिंदू धर्मात आपण करतोच, पण बऱ्याच बायकांना त्याची कल्पना नाही की कशा प्रकारे करावे. तर आज आपण त्याची प्रक्रिया बघूया. अगदी सोपी. हळदीला गंगाजलमध्ये किंवा गुलाबजलमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आणि उंबरठा आपला स्वच्छ धुवून अथवा पुसून घ्यावा आणि मग त्यानंतर छान उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं. त्याने उंबरठा स्वच्छ, सुंदर आणि आकर्षक तर दिसतोच, पण अशी मान्यता आहे उंबरठ्याचे हे पूजन केल्याने लक्ष्मीचे आगमनसुद्धा होतं. लक्ष्मी घरात नांदते, प्रसन्नता राहते आणि दिसायलासुद्धा सुंदर दिसतो. उंबरठ्याच्या दोन्ही साईडनी स्वस्तिक काढून घ्यावे आणि स्वस्तिक काढून झाल्यानंतर अष्टलक्ष्मीचे स्वरूप म्हणून कुंकवाचे आठ ठिपके आपण उंबरठ्यावरती ठेवायचे, जे की लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्याने घरात सुख, शांती, समृद्धी, आनंद सदैव नांदत राहतो. हे करून तुम्ही नक्की बघा, मनाला खूप छान वाटेल. मला तर ह्या गोष्टी फार आवडल्या. जसं जसं देवाशी जुळल्या जात आहे, नवीन गोष्टी शिकायला मिळत आहेत, छान प्रसन्न आणि शांत वाटतं. आणि नंतर छान छोटीशी रांगोळी काढून घ्या, उंबरठ्याची आरती करून घ्या. अशा प्रकारे उंबरठा पूजन संपूर्ण होऊन जातो. प्रत्येक गुरुवारला उंबरठा पूजन हे करावेच. त्यांनी लक्ष्मीचे आगमन होते, स्वामींचा वास राहतो, महाराजांची कृपादृष्टी तुमच्या घरावरती राहते. हे तुम्ही नक्की करून बघा आणि मला कळवा की तुमच्या आयुष्यात काही बदल होतोय का, तुम्हाला कसे वाटते. जय गजानन.